महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. कृपया सर्वांना विनंती आहे की एक निवेदन आपण या ठिकाणी देतोय. परवा दिवशी ठरल्याप्रमाणे आज सहा तारखेला गुरुवार रोजी बार्शी शिवसृष्टी या ठिकाणून आपण या मोर्चाची सुरुवात करतोय. तरी बार्शीतल्या तमाम शिवप्रेमींना, बार्शीतल्या सर्व समाज बांधवांना आम्ही या ठिकाणी विनंती करतोय की काही क्षणामध्ये आपण या मोर्चाची सुरुवात शिवसृष्टी या ठिकाणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आणि शंभूराजांच्या प्रतिमेला वंदन करून हा जो मोर्चा आहे तो आपण तहसील कार्यालय इथपर्यंत नेणार आहोत. आणि या मोर्चाच्या पाठीमागचा जो हेतू आहे, संपूर्ण महाराष्ट्र या घटनेनं या ठिकाणी खिन्न अवस्थेमध्ये पडलेला आहे. आपल्या बार्शीचे सुपुत्र असलेले मूळ बार्शीकर कैलासवासी माननीय सरपंच संतोषभाऊ देशमुख यांचा खून ज्या अमानुषपणे अमानवीय कृत्य, एखाद्या राक्षसाला सुद्धा लाज वाटेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जो खून करण्यात आला आणि ते पाहिल्यानंतर सर्वसामान्यांच्या मनाला जी इजा पोचली ते दुःख झालंय आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण आज या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचंय. त्या मोर्चात सहभागी होत असताना ज्यांच्या ताकदीवरती, ज्यांच्या पाठबळावरती हे सर्व दुष्कृत्य करण्यात आलंय त्यांनाही सजा आणि शिक्षा झालीच पाहिजे. या ठिकाणी अनेक आरोपी अटक केलेले आहेत आणि एक आरोपी आजही मोकाट फिरतोय कृष्णा आंधळे सारखा. परंतु ज्यांच्या ताकदीवरती, ज्यांच्या पाठिंबामुळे हा माणूस भीड हल्ला करण्यात आला, भ्याड हल्ला करण्यात आला, ज्यांनी ताकद त्या ठिकाणी दिली, ज्यांचा राजीनामा नुकताच मंत्रिमंडळाने धनंजय मुंडेचा घेतलाय, त्यांचा नुसता राजीनामाच नाही तर त्यांना विधानसभेचा सदस्याचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे. आणि नुसता तो राजीनामा न घेता गणूभाऊंनी त्या दिवशी प्रेसमध्ये सांगितलंय धनुभाऊंनी त्या दिवशी सांगितलंय की ह्या कृत्याला ज्यांचा पाठिंबा आहे ते सर्वात महापापी आहे आणि त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे, त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. आणि याच्याचसाठी आजचा जो आपण बंद पुकारलाय, हा बंद याच्यासाठी आपण पुकारलाय की त्यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे, त्यांचे सीडीआर तपासले पाहिजेत. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आरोपींना शिक्षा होत नाही, तोपर्यंत ह्या समाजाला न्याय मिळण्याची भावना कधीच तयार होणार नाही. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये सर्वजण गुण्या गोविंदाने नांदत असताना, हा महाराष्ट्र अतिशय शांततेच्या मार्गाने चालला असताना सुद्धा एक विशिष्ट लोक जर या शांततेचा भंग करणार असतील आणि मनापासून प्रामाणिक काम करणारे सरपंचासारख्या देव माणसाचा खून जर करणार असतील आणि तो सुद्धा अतिशय अमानुषपणे करणार असतील, तर ह्यांना जाब नक्की विचारणार कोण? कोण ह्यांना विचारणार? त्याच्यासाठीच त्या महाराष्ट्रातला प्रत्येक समाजातला समाज बांधवांनी आज सरकारला विचारलं पाहिजे की किती दिवस तुम्ही असा अमानुष हत्याकांड सहन करणार आहेत, किती दिवस तुम्ही ह्या लोकांचं शोषण करणार आहेत? समाज म्हणजे आपली जहागिरी आहे का? समाज म्हणजे आमच्या हातचं भावलं आहे का? जर आपल्याला सरकारमध्ये अशा ठोस पद्धतीचे निर्णय घेण्याची क्षमता नसेल तर कृपया मी या ठिकाणी एक बार्शीकर म्हणून विनंती करतोय, येणाऱ्या दहा दिवसाच्या आतमध्ये कशाही पद्धतीमध्ये फरार असलेला कृष्णा आंधळे आणि ज्यांचा आपण राजीनामा घेतलाय मंत्रिमंडळातला, त्यांचा विधानसभेचा पण राजीनामा आपण घ्यावा आणि त्यांना सुद्धा सहआरोपी करावं की मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती यासाठीच करतोय, आपण जर हे ठोस पाऊल उचललं तर भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे कृत्य करण्याचं धाडस कुणाला होणार नाही. आपल्याला हा समाज शांत ठेवायचा आहे. मराठा समाज हा सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा समाज आहे. हा मोर्चा फक्त मराठा समाजाचा निश्चित नाही, या महाराष्ट्रातल्या या बार्शीतल्या तमाम सर्व समाज बांधवांचा आक्रोश आहे. आणि हा आक्रोश मुख्यमंत्री साहेब आपण जर ऐकत असाल आणि सदविवेक बुद्धी जर आपली जागी असेल तर ह्या ज्या मागण्या संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्यांचा जाणीवपूर्वक आपण विचार करावा आणि ताबडतोब ह्या सर्व समाजाच्या बांधवांची विनंती गांभीर्यानं घेऊन सदर आरोपींना तर अटक केलंच पाहिजे, परंतु ह्यांना सुद्धा सह अटक करून एक न्यायाची भूमिका या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे, हा महाराष्ट्र फक्त कायद्यानं चालतोय हा दाखवण्याचा एक महत्वाचा हेतू तुमच्या मनामध्ये असला पाहिजे आणि तो या सर्व समाज बांधवांना दिसला पाहिजे अशी मी विनंती करतोय. पुन्हा एकदा मी सर्वांना सांगतोय की आता काही क्षणामध्ये आपण या लॉंग मार्चला सुरुवात करतोय. या लाईव्हच्या माध्यमातून जे जे शिवप्रेमी सर्व समाजातील जे समाज बांधव आहेत त्यांना आम्ही विनंती करतोय की आपण या मोर्चामध्ये सामील व्हायचंय आणि शिवसृष्टी या ठिकाणाहून हा मोर्चा निघतोय आणि तो मोर्चा तहसील कार्यालय बार्शी यांच्या समोर जाऊन समारोप आपण करतोय आणि त्याच्यामध्येही काही आपण भावना आणि सूचना व्यक्त करणार आहोत. या सूचनांचं सर्वांनी तंतोतंत पालन करायचंय. आणि बार्शी बंद त्याच्या पाठीमागचा एक शुद्ध हेतू आहे की आपल्या प्रती असलेली भावना ती सरकारला कळली पाहिजे आणि बंद ठेवत असताना ज्या ज्या बाबी आपण अत्यावश्यक सेवेमध्ये दिलेल्या आहेत, मग ते मेडिकलच्या असतील, त्याच्यानंतर वैद्यकीय शाळा आणि सर्वात एक विशेष सूचना एक लक्षात घ्या की जे विद्यार्थी ग्रामीण भागातून बार्शी शहरामध्ये शिकायला आलेले आहेत ते विद्यार्थी बार्शीमध्ये राहत आहेत, स्पर्धा परीक्षा अभ्यास करतायत, त्यांची जेवणा आणि खाण्याची सोय मेसमध्ये केलेली आहे. जर जे मेसमध्ये जेवणाची सोय आहे त्या सर्व मेस चालकांनाही आम्ही विनंती करतो की त्यांच्या जेवणाची व्यवस्था आपण करावी. तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा त्रास त्या ठिकाणी होणार नाही, कारण आजचा तरुण जर जागला तरच या सगळ्या गोष्टी आपण यशस्वी करू शकतो. तरुण बांधवांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या मोर्चामध्ये आपण सामील व्हावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ. जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?